नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजू बाबा आवळे यांच्या रॅलीचे आयोजन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजू बाबा आवळे यांच्या प्रचारार्थ हुपरी शहरात ज्येष्ठ नेते मानसिंगराव देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे हुपरी शहर अध्यक्ष प्रतापराव जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष विनायक विभूते व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुनील गाट यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधान बचाव व संविधान वाचन करून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजूबाबा आवळे म्हणाले, महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर महिलांना 3000 रुपये, जीवनावश्यक वस्तूंचा दर 5 वर्ष स्थिर ठेवणार, 25 लाखांपर्यंत दवाखान्याचा खर्च मोफत, महिलांना मोफत ST बस सुविधा अशा अनेक योजना महाविकास आघाडी देणार आहे. 5 वर्षांमध्ये रस्ते, गटार प्रत्येक समाजाला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. निधी देताना मतभेद कधीही केलेले नाहीत. महायुती सरकारने 5 वर्षात पक्ष फोडाफोडीचे राजकारण केले आहे, ते जनतेला आवडलेले नाही. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना मानणारा आहे. जनता ही स्वाभिमानी आहे. हातकणंगले मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी आहे. माझा विजय निश्चित आहे. यावेळी महाविकास विकास आघाडीचे सरकार येणारच. तसेच यावेळी खोची गावातील शिवाजीराव पाटील यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे 500 कार्यकर्ते यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात करून हुपरीतील सर्व महापुरुषांना पुष्पहार व हुपरीतील सर्व मंदिरात दर्शन घेतले. रेंदाळ येथे दत्त मंदिर येथे रॅलीची सांगता करण्यात आली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.